जय लक्ष्मी माता. श्री काशीखंड कथासार अध्याय सहावा. शिवशर्म्यांची कथा. श्री गणेशाय नमः. कोल्हापूरहून अगस्ती मुनी दक्षिणेकडे जात होते. मार्गामध्ये मल्लिकार्जुन पर्वत दिसला. त्याला पाहून ते लोपामुद्रांना म्हणाले, या पर्वताचे महात्म्य फार थोर आहे. याचा परीघ 84 योजने आहे. हा गिरी जमिनीत पाताळगंगेपर्यंत गेला आहे. यावर मल्लिकार्जुनाचे स्थान आहे. या पर्वतशिखराच्या दर्शनाने जन्म मरण चुकते व मातापित्यांचा उद्धार होऊन त्यांना शिवलोक प्राप्त होतो. येथील पाताळगंगेत स्नान केल्याने जन्माचे सार्थक होते. अगस्तींनी पाताळगंगेत स्नान केले. संध्या तर्पणादी नित्यकर्मे केली. मल्लिकार्जुनांना स्नान घालून त्यांची पूजा केली आणि त्यांना प्रदक्षिणा घातली. मग ते लोपामुद्रांना म्हणाले, देवी, या शिवलिंगाचे घटकाभर ध्यान केले तरी पूर्वजांचा उद्धार होतो. कोट्यावधी जन्म पुण्यकर्मे केली तरी हे फळ प्राप्त होत नाही. मल्लिकार्जुनांच्या शिखराच्या दर्शनाने तात्काळ सायुज्यता मिळते असे चतुर्वेदांचे म्हणणे आहे. ते ऐकून त्या म्हणाल्या, स्वामी, या स्थानाचे एवढे महात्म्य आहे तर आपण इथेच राहू. त्यामुळे तुम्हाला काशीवियोगाचे दुःखही होणार नाही. अगस्ती म्हणाले, देवी, मल्लिकार्जुन, रामेश्वर, धारातीर्थ, ओंकारेश्वर, कुरुक्षेत्र, त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी, महाकाळेश्वर, कुशावर्त अशी अनेक मोक्षदायक तीर्थे आहेत. आपण तिथे सायुज्य मुक्ती मिळत नाही. द्वारका, मधुवन, अयोध्या, माया, कांची, अवंतिका, शंखोद्धार, अरुणा, हिमालय, केदार, सेतुबंध, वरुणा ही क्षेत्रेही मोक्षदायक आहेत. यांची यात्रा केल्याने काशीची प्राप्ती होते. कायिक, वाचिक, मानसिक शुद्धता, सत्य, सद्बुद्धी, दृढ ज्ञान, ब्रह्मचर्य, व्रत, नियम ही मनुष्यदेहातील मोक्षदायी तीर्थेच होत. यांच्या योगानेही काशी प्राप्त होते. आता या तीर्थाच्या यात्रेने मोक्ष कसा लाभतो याविषयी एक कथा सांगतो, ऐक. मधुपुरी येथे एक ब्राह्मण दाम्पत्य राहत असे. शिवशर्मा हे त्यांचे पुत्र. ते महान विद्वान व अभ्यासू होते. त्यांनी वेदशास्त्रांत व सर्व प्रकारच्या कलाविद्यांमध्ये प्रावीण्य संपादन केले होते. पुढे त्यांना वृद्धत्व आले. एके दिवशी आरशात पाहत असताना त्यांना डोक्यावरचा एक केस पांढरा झालेला दिसला. तेव्हा त्यांना फार वाईट वाटले. अरेरे, हे काय झाले? माझे आयुष्य सरत आले. या जीवनात मी पारलौकिक सुखासाठी काहीच केले नाही. मी शिवभक्ती केली नाही. तीर्थ, व्रते, पूजन, नियम, ब्राह्मणांची सेवा, योगसाधना, दानधर्म, परोपकार असे कोणतेही सत्कर्म केले नाही. माझा जन्म व्यर्थ गेला.
असे म्हणून ते स्वतःचा निषेध करू लागले. त्यानंतर जोपर्यंत आरोग्य चांगले आहे तोपर्यंत तीर्थयात्रा तरी करावी असा विचार करून ते तीर्थयात्रेस निघाले. शिवशर्म्यांनी अयोध्या, प्रयाग, शूलकंठेश्वर, प्रयागवट आदी पुण्यतीर्थे केली. मग ते काशीत आले. योगीश्वरांची तपोभूमी असलेल्या त्या आनंदवनाच्या दर्शनाने त्यांना मोठे समाधान वाटले. त्यांनी देहली विनायकांची पूजा केली. पापविनाशी मणिकर्णिका तीर्थात स्नान केले. त्यावेळी काशीमध्ये दशदिशांना असलेली असंख्य देवालये पाहून त्यांच्या मनात आपण कोणाची भक्ती करावी असा संभ्रम निर्माण झाला. त्यांनी मणिकर्णिकेच्या उदकाचे विश्वनाथांना स्नान घालून त्यांचे यथासांग पूजन केले. तिथे पंचरात्र जागरण केले. मग ते अन्य तीर्थे करायला निघाले. ते काशीबाहेर आले तरी त्यांच्या मनात त्या क्षेत्राच्या महात्म्याचेच चिंतन चालले होते. त्रैलोक्यात श्रेष्ठ व पूज्य असलेल्या त्या क्षेत्राला सोडून अन्यत्र जाणे हे त्यांच्या मनाला पटत नव्हते. तरीही अन्य तीर्थे करून आल्यावर आपण काशीतच येऊन राहू असा विचार करून ते पुढे निघाले. त्यांनी अवंतीस जाऊन महाकाळेश्वरांचे दर्शन घेतले. मग द्वारकेचे वैभव पाहिले. तिथे भगवान श्रीकृष्णांची तुलसीदलांनी पूजा केली. तिथून ते उत्तरेस हरिद्वार व मायापुरी येथे गेले. तिथे गंगेचे अवतरण स्थान पाहिले. महालिंग भद्रेश्वरांचे दर्शन घेतले. गंगेमध्ये स्नान केल्यामुळे त्यांना शीतज्वराची बाधा झाली. त्या दुखण्याने त्यांची बुद्धी फिरली. त्यांच्या मनात प्रपंचाची चिंता उत्पन्न झाली. ते स्वतःशीच विचार करू लागले, देवांनी मला हे दुखणे दिले, आता मी काय करू? मी मेलो तर माझी पत्नी व मुले काय करतील? मी द्रव्य कुठे लपवून ठेवले आहे हेही त्यांना माहीत नाही. मग ती माझ्याविषयी काय विचार करतील? माझ्या गुराढोरांची व अश्वांची कोण काळजी घेईल? विचार करता करता त्यांना ग्लानी आली आणि त्यातच त्यांचे निधन झाले. तेव्हा भगवान विष्णूंनी आपल्या सुशील व पुण्यशील नामक दोन दूतांना त्यांचे सूक्ष्म शरीर आणायला पाठवले. ते दोघे दिव्य विमानातून मायापुरीस आले व शिवशर्म्यांना घेऊन वैकुंठाकडे निघाले. अध्याय सहावा समाप्त. श्री काशीखंड कथासार यातील सहावा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने आपल्याला मिळणारी फलश्रुती म्हणजे तीर्थयात्रा घडल्याचे पुण्य लाभेल.